Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तसेच जे टीईटी करिता जे पात्र शिक्षक आहेत, म्हणजे सेवेत आहेत आणि सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला असे शिक्षक सुद्धा या ठिकाणी यांचं सुद्धा स्वागत करतो आहे. डीएड आणि बीएड झालेले जे विद्यार्थी आहेत, सेकंड इयरला जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा या परीक्षेला अपियर असणार आहे. टीईटीचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि 23 तारखेला ही परीक्षा असणार आहे, 23 नोव्हेंबरला ही परीक्षा असणार आहे. तर या असलेल्या दिवसांमध्ये अजूनपर्यंत आपण सुरुवात केलेली नसेल तर आपल्यासाठी चांगला प्लॅटफॉर्म आपल्यासाठी उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या माध्यमातून आपण सिलेबस काय असणार आहे, नोट्स कोणती असणार आहे, पुस्तकं कोणती वाचायची आहेत आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत त्या संपूर्ण पेपरच्या संदर्भात आपण लक्षात घेऊन आपण 100% पास कसं होऊ याची सुद्धा हमी आपण या ठिकाणी घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. यासाठी आपल्याला अभ्यास सुद्धा करणं गरजेचं आहे आणि हुकमपट्टी अभ्यास नाही तर स्मार्ट अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी सिलेबसमध्ये नेमकं काय वाचायला पाहिजे आणि जी हमी आपण घेणार आहोत ते एवढं तरी अभ्यास आपल्याला करायला पाहिजे. त्यासाठी अभ्यासक्रम आणि पुस्तके कोणती घ्यावी लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतोय, कारण जो टीईटीचा जो निकाल आहे दरवर्षी 3 ते 4% निकाल लागतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून याला हलक्यात घेऊन फायदा नाही, तर त्याला डोक्यावर घ्यावं लागेल आणि डोक्यावर यासाठी घ्यावं लागेल आणि डोक्यात घालण्यासाठी घ्यावं लागेल, हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण 3 ते 4% रिझल्ट लागतं म्हणजे मजाक नाही, अभ्यास करावाच लागणार आहे. पण अभ्यास कसा करावा लागणार आहे हे सर्व बाबी मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, कारण त्यानुसारच आपण पेपर 1 आणि पेपर 2 चा आपण सिलेबस बघणार आहोत, किती मार्काचा पेपर असणार आहे आणि त्यात आपल्याला किती किती क्वेश्चन असणार आहे आणि त्याचा अभ्यास कुठून करायचा आहे हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल किंवा ऑनलाईन जी क्लास आहे आपली 6 वाजताची बॅच असणार आहे, दररोज 6 वाजताची बॅच आणि मोफत असणार आहे. आता विषय जो चालू आहे तो मराठी विषय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समजून घ्यायचा आहे. दररोज संध्याकाळी 6 वाजता हे क्लास असणार आहे, त्यामुळे आपण या मोफत क्लासचा संधीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, कारण मराठी सारखा विषय 30 पैकी 30 आपल्याला मिळू शकते. तर बघा, आपल्याला संपूर्ण अभ्यासक्रम बघायचा आहे. त्यात पहिला जो विषय आहे टीईटी 2025 आपल्या सर्वांना माहिती आहे की 23 नोव्हेंबरला ही परीक्षा आहे. हा जो रिझल्ट आहे हा दरवर्षी हा 3 ते 4% हा रिझल्ट लागतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपल्याला अत्यंत महत्वाचं याकडे लक्ष देणं आहे की 3 ते 4% मध्ये आपल्याला राहायचं आहे तर आपल्याला अभ्यास करावा लागेल. मग अभ्यास कोणत्या विषयाचा करायचा आहे, कसा करायचा आहे, किती वाचायचा आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, अभ्यासक्रम आपण पाहणार आहोत आणि पुस्तके पण आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिला आपला पेपर आहे, जे विद्यार्थी डीएड झालेले आहे, जे विद्यार्थी फक्त डीएड झालेले आहे अशा विद्यार्थ्यांकरिता पहिली ते 5वी तुम्ही त्या ठिकाणी पेपर 1 ला लायबल आहात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि दुसरा पेपर आहे 6 ते 8, याला सुद्धा तुम्ही पात्र आहात. म्हणजे डीएड चे विद्यार्थी दोन्ही पेपर देऊ शकतात, हे समजून घ्यायचं आहे. मग दोन्ही पेपर, पेपर 1 आहे, मग पेपर 1 मध्ये कोणते विषय असतात ते समजून घ्यायचं आहे. पेपर 1 मध्ये असते मराठी विषय म्हणजे मराठी व्याकरण, पेपर 1 मध्ये मराठी व्याकरण, नंतर इंग्रजी व्याकरण दुसरा विषय, नंतर अंकगणित आणि भूमिती, नंतर परिसर अभ्यास आहे आणि तिसरा आहे बालमानसशास्त्र. असे 5 विषय असणार आहेत पेपर 1 मध्ये. मग पेपर 1 मध्ये 5 जे प्रश्न आहे, 5 जे विषय आहे ते 5 विषयाला 30-30 गुण असतात, म्हणजे 150 गुण या ठिकाणी असणार आहे. पाचही विषयाचे 150 गुण. 150 गुण पैकी आपल्याला त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला 90च्या वर मार्क्स पाहिजे, म्हणजे 92-93 मार्क्स त्यांना असलं तर सेफ असतात. म्हणजे ओपनचा विद्यार्थी सांगतोय, ओबीसी ओपन जे काही कॅटेगरी आपल्या सर्वांना. आणि नंतर बाकी SC ST जे कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला पाहिजे आहेत 82-83 मार्क्स त्याला पास व्हायला पाहिजे 150 पैकी. निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसते, हे समजून घ्यायचं आहे. तर मराठी व्याकरणाचा पहिला आपण विषय घेऊ. मराठी व्याकरणाचा अभ्यास जर आपल्याला करायचा असेल तर लक्षात घ्यायचा आहे, सर्वात फेमस आणि संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं पुस्तक आहे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्या पुस्तकातलं कोणते सब्जेक्ट वाचायचे आहेत आपल्याला किंवा टॉपिक वाचायचे आहेत, 30 मार्काचा असणार आहे मराठी. शब्दाच्या जाती 3 ते 4 प्रश्न असतात, नंतर वर्णमाला 1 ते 2 प्रश्न, संधिविग्रह 1 ते 2, प्रयोगावर प्रश्न असतात, समासावर प्रश्न असतात, वाक्याचे प्रकार जे आहेत त्याच्यावर प्रश्न असतात, नंतर वाक्य शुद्धीकरण आहे त्याच्यावरती प्रश्न असते, विरामचिन्ह आहे त्याच्यावर प्रश्न असतं, नंतर मनी, वाक्यप्रचार, विरुद्धार्थी प्रश्न, विरुद्धार्थी समानार्थी जे शब्दार्थ आहेत ते, नंतर आपल्याला उतारावर प्रश्न विचारला जातो, उतारे पण असतात, ते सुद्धा समजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मराठीचा हे जे आहे हा विषय असतो. 30 पैकी 30 आपल्या विद्यार्थ्यांना गुण मिळते विद्यार्थी मित्रांनो. पण आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचणं गरजेचं आहे, त्याचाच आपल्याला आधार घ्यावा लागेल. त्या आधारानुसार आपल्याला 100% तुम्हाला हमी घेता येईल की 30 पैकी 30 तुम्ही घेता, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि जे शिक्षक बांधव आहे त्या शिक्षक बांधवही 30 पैकी 30 घेणार आहेत जर आपण अभ्यास थोडाफार केला तर, कारण हा ग्रामर अत्यंत महत्वाचा आहे. पुस्तक वापरायचं आहे, बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक आपल्याला वापरायचं आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. हे पुस्तक 50% 60% मध्ये अवेलेबल आहे, नागपूर सारख्या ठिकाणी अवेलेबल आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी अवेलेबल आहे, कोणत्याही जिल्ह्याच्या ठिकाणी हे अवेलेबल उपलब्ध आहे. नंतर दुसरा विषय आहे इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरण सुद्धा 30 मार्क्सचं असते. हे जे प्रकार घेतलेले आहे हेच प्रकार कुठे असते, या इंग्रजी व्याकरणामध्ये असतात इंग्रजीमध्ये. आणि यासाठी सुद्धा पुस्तक जर कोणतं घ्यायचं असेल तर बाळासाहेब शिंदे तुम्हाला पुस्तक पुन्हा मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणासाठी सर्वात प्रसिद्ध असलेले पुस्तक आहे महाराष्ट्रामध्ये, जे बाळासाहेब शिंदे आणि इंग्रजीमध्ये MJ Shaikh सरांचं पुस्तक तुम्ही दोन पैकी एक पुस्तक तुम्ही वापरू शकता, मराठीसाठी सुद्धा आणि इंग्रजीसाठी सुद्धा. पण इंग्रजीसाठी MJ शेखचं पुस्तक येत नाही. मराठी व्याकरणासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे किंवा तुम्ही मोरा वाळंबे वापरू शकता. नंतर आहे आपलं मार्क्स किती असते, 30 गुणाचंच असते. नंतर आहे अंकगणित आणि भूमिती. अंकगणित आणि भूमितीसाठी तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्हाला पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक तुम्हाला वापरावं लागेल, किंवा पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक किंवा नवोदयचे जे पुस्तक आहे ते, नवोदयचे जे विद्यार्थी पुस्तक वाचतात ते, किंवा आपले जे शिष्यवृत्ती आहे, शिष्यवृत्तीची परीक्षा आहे, त्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाते बुद्धिमत्ता किंवा गणिताचे, ते प्रश्न सुद्धा ते तुम्ही पुस्तक सुद्धा वापरू शकता. जे पंढरीनाथ राणेचं पुस्तक किंवा नवोदय पुस्तक आहे किंवा शिष्यवृत्तीचं जे पुस्तक आहे ते तुम्ही वापरू शकता, किंवा नवोदयची गाईड तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. हे पुस्तक तुम्हाला अंकगणित आणि भूमितीसाठी तुम्हाला वापरता येणार आहे. नंतर परिसर अभ्यास महत्वाचा विषय आहे. परिसर अभ्यासमध्ये जे काही प्रश्न परीक्षा याच्या विषय कोणते असतात परिसर अभ्यासमध्ये, तर आपले जे सामाजिक शास्त्रातले काही जे विषय असतात म्हणजे इतिहास, भूगोल, परिसर अभ्यास आपल्याला माहिती आहे तिसऱ्या वर्गापासून परिसर अभ्यास आहे, मग विज्ञान येतं, नंतर तिसरी चौथी परिसर अभ्यास, नंतर विज्ञान पाचवीपासून. तर हे जे पुस्तक आहेत हे तुम्हाला पहिली ते दहावीचे जे पुस्तक आहे त्या पुस्तकातील काही प्रश्न या ठिकाणी विचारले जात असतात. म्हणून पहिली ते दहावीचे जे काही नोट्स असते किंवा नोट्स अवेलेबल आहे MPSC साठी, पहिली ते दहावीच्या पुस्तकाचे जे नोट्स आहेत त्यातूनच काही प्रश्न विचारले जातात. जे मट्टाच्या पुस्तकाचं आहे किंवा इतर जे पुस्तक आहे, हे जे पुस्तक तुम्ही जर वापरले तर तुम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. जे ऑब्जेक्टिव्ह सर्व माहिती या ठिकाणी काढलेली आहे पहिली ते दहावीच्या पुस्तकाची. हे सुद्धा परिसर अभ्यासचा सुद्धा गुण असणार आहे 30 गुण. पहा, लक्षात घ्यायचं आहे. नंतर शेवटचा विषय आहे बालमानसशास्त्र. बालमानसशास्त्र आपण सर्वजणांनी जर डीएड केलेला आहे, जे विद्यार्थी सर्वजण डीएड केले आहे, टीईटी दिले म्हणजे, तर आपण फडके प्रकाशनाचं पुस्तक मानसशास्त्राचं पाहिलेलं आहे. तो चांगलं पुस्तक आहे, अत्यंत चांगलं पुस्तक आहे. आणि त्यासोबतच आपल्याला जे निराली प्रकाशन आहे, निराली प्रकाशनाचं सुद्धा पुस्तक आहे फडके प्रकाशनाचं, म्हणजे याचं मानसशास्त्राचं, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. किंवा 6 ते 14 वयोगटातील, 6 ते 11 वयोगटातील जी माहिती आहे तर ते तुम्हाला कुठे मिळेल, तर तुम्हाला अकरावीचं जे काही अकरावी बारावीचं जे शिक्षणशास्त्र पुस्तक आहे यात तुम्हाला सर्व स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे या पुस्तकात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. जे विद्यार्थी सीडीपीओचा अभ्यास करत असेल, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल, या विद्यार्थ्यांना हे जड जाणार नाही, ते नक्कीच त्या ठिकाणी चांगले ते चांगले मार्क्स मिळवू शकतात. कारण सर्वात कमी मार्क्स मिळण्यासारखा विषय या ठिकाणी मानसशास्त्र असणार आहे, बालमानसशास्त्र असणार आहे, कारण तो वास्ट सिलेबस आहे आणि आपण जर डीएड 10-12 वर्षापूर्वी केलेलं असेल तर आपण विसरलेलो आहोत. तर तुम्ही फडके प्रकाशनाचं जो पुस्तक आहे डीएडचं आपलं, ते तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. तर अशा पद्धतीने ही पाचही विषय सर्व 30-30 मार्क्सचे आहेत, त्यामुळे 150 गुण आहेत आणि 150 पैकी तुम्हाला पास व्हायला पाहिजे. 60% मार्क्स तुम्हाला असणं गरजेचे आहे. हा झाला आपला पेपर 1 आणि पुस्तकं सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेले आहे. आता आलो आपण पेपर 2 कडे.
पेपर 2 कोण देऊ शकतो? तर पेपर 2 डीएड झालेले विद्यार्थी देऊ शकतात आणि बीएड झालेले विद्यार्थी देऊ शकतात. हे लक्षात घ्यायचं आहे की बीएड झालेले विद्यार्थी पेपर 1 देऊ शकत नाही, पेपर 1 देऊ शकत नाही. कोण? बीएड झालेले विद्यार्थी. पण डीएड झालेले विद्यार्थी दोन्ही पेपर देऊ शकतात. मग डीएड आणि बीएड जे सेकंड इयरला आहेत ते दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी अप्लिकेशन करू शकतात. 6 ते 8चा जो पेपर असणार आहे हा पेपर 2 आहे. 6 ते 8वी साठी शिकवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, पात्र असू शकता. आणि हा जो आहे हा पहिली ते तुम्हाला 5वी पर्यंतचा हा पेपर असणार आहे. पहा यात सुद्धा किती विषय असतात, यात सुद्धा तेवढेच विषय असतात, 3 ते 4 विषय असतात. 4 विषय कोणते समजून घ्यायचे आहे तुम्हाला. बघा पहिला विषय आहे, कारण दोन्ही पेपरमध्ये लँग्वेज आहेच, लँग्वेज सुटणार नाही, म्हणून दोन्ही पेपरचा चांगला अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण पेपर 1 चा अभ्यास केला तरी मराठी इंग्रजी आहे, पेपर 2 चा अभ्यास केला तरी मराठी इंग्रजी आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण. पुस्तकं कोणती लागणार आहे? बाळासाहेब इंग्रजी जर आपण पाहिलेलं आहे की दोन्ही विषय या ठिकाणी, हे तिन्ही विषय जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहे आणि तिन्ही या पेपरमध्ये या ठिकाणी येणार आहे. पेपर 1 मध्ये सुद्धा मराठी आहे, इंग्रजी आहे आणि बालमानसशास्त्र आहे. बघा पेपर 1 मध्ये बालमानसशास्त्र आहे, इंग्रजी आहे आणि मराठी आहे. तीनही विषय जे आहे ते कॉमन आहे आणि सर्वांचं जे वेटेज आहे तो 30 मार्क्स असणार आहे, 30 मार्क्स आणि 30 मार्क्स असणार आहे. हे सर्व याला 30-30 आहे. मग आपल्याला पास व्हायचं आहे तर आपल्याला याचा टार्गेट ठेवावं लागेल की 30 पैकी मराठीमध्ये 30 मिळवणं अत्यंत महत्वाचं आहे किंवा 27-28 मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर इंग्रजीमध्ये सुद्धा 20 मार्क्स आणि बालमानसशास्त्रामध्ये सुद्धा 20-25 मार्क्स मिळणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण 70-75 पर्यंत या तीन विषयामध्ये जाऊ. मग राहिलेले विषय कोणते आहेत तर गणित आणि विज्ञान विषय आहे. नंतर गणित आणि विज्ञान, बघा गणित हे तीन विषय 30-30 मार्काचे म्हणजे 90 मार्क्स आणि 60 मार्काचं जे असणार आहे ते गणित विज्ञान, मग गणित विज्ञान आणि सामाजिक शास्त्र. मग गणित आणि विज्ञान कोण घेणार आहे तर ज्या विद्यार्थ्यांचं 11वी आणि 12वी मध्ये सायन्स असणार आहे ते विद्यार्थी गणित आणि विज्ञान घेत असतात. मग अशा विद्यार्थ्यांसाठी ते अत्यंत उपयुक्त असणार आहे कारण त्यांचं 11वी 12वी सायन्स आहे. आणि जे विद्यार्थी आर्ट आणि कॉमर्सचे आहेत 11वी 12वी ते विद्यार्थी काय करणार आहेत, सामाजिक शास्त्र हा विषय घेत असतात. मग यांना याचा अभ्यास कुठून करायचा तर अभ्यास आपल्याला 5वी पासून तर 10वी पर्यंतचे जे काही पाठ्यपुस्तकं आहेत, मग गणित आणि विज्ञानचे जे पाठ्यपुस्तक आहेत तर ते गणित आणि विज्ञान जे विद्यार्थी घेतील 60 मार्क्ससाठी अशा विद्यार्थ्यांना यातून फायदा होणार आहे. याची नोट्स सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे किंवा आपण त्याची नोट्सची जी काही PDF आहे ते तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. नंतर विषय आहे सामाजिक शास्त्र. मग सामाजिक शास्त्र सुद्धा आपल्या सर्वांना आहे. सामाजिक शास्त्र मधलं काय तर तिसऱ्या वर्गाच्या परिसर परिसर अभ्यासपासून सामाजिक शास्त्र सुरू होतं, कारण विज्ञान त्यांना नसते म्हणजे परिसर अभ्यास आहे. नंतर पाचवीपासून आपल्याला सर्व भूगोल चालू होतं, आपल्याला इतिहास सुरू होतं. नंतर आठवी नववी दहावी मध्ये आपल्याला इकॉनॉमिक्स असते, इतर विषय असतात. तर ते सर्व विषय पाठ्यपुस्तकं जे आहेत, जे काही आपले महाराष्ट्र पाठ्यपुस्तक जे काही मंडळ आहे त्याचे जे पुस्तक आहे याच्या माध्यमातून आपल्याला अभ्यास करता येणार आहे. आणि याचे सर्व ऑब्जेक्टिव्हचे हे दोन्ही जे विषय आहेत याचे ऑब्जेक्टिव्हचं पुस्तक आपल्याकडे उपलब्ध असणार आहे, PDF उपलब्ध असणार आहे. तर हे 60 जे मार्क्स आहेत या 60 मार्क्स पैकी आपल्याला 40 मार्क्स अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे आपण जर इथे 40 घेतले आणि इकडे जर 70 घेतले तर आपण इन आहोत, पास आहोत. मग पासचा जर विचार केला तर इथे 150 मार्क्सचा हा पेपर आहे, कोणता? पेपर 2, आणि हा सुद्धा 150 मार्क्सचा पेपर आहे. तर याचा क्रायटेरिया ओपनचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी 90 92 न पकडता डायरेक्ट आपण टार्गेट ठेवायचा आहे 95. मला 150 पैकी 95 मिळणं गरजेचे आहे, तर तुम्ही पास होणार आहात हे समजून घ्यायचं आहे. इकडे सुद्धा आपल्याला 150 पैकी किती मिळायला पाहिजे, आपल्याला 150 पैकी इथे सुद्धा आपल्याला 90च्या वर 95चा आपला टार्गेट ठेवणं गरजेचं आहे. आणि जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांनी 85, त्यांना 82 83 लागतं तर त्यांनी 85चा टार्गेट आपल्याला ठेवणं गरजेचं आहे, तरच आपण या वर्षी TET pass होणार आहात. जे काही आपले शिक्षक बांधव आहेत त्यांना सुद्धा सांगतोय, 1200 किंवा 1500 रुपये या फीचा विचार न करता सुप्रीम कोर्टाचा निर्णय पुनर्विचार जेव्हा येईल तेव्हा येईल, आपल्याला लागू आहे किंवा नाही आहे, पण आपण सेवेत जर असाल तर सर्व सेवेतील शिक्षकांना, जे पहिली ते आठवीच्या वर्गाला शिकवणारे सर्व जे शिक्षक आहेत त्या सर्व बांधवांना रिक्वेस्ट करतो आहे की आपण आवर्जून फॉर्म भरा आणि आपण थोडीफार मेहनत, म्हणजे 60 दिवस आपल्याकडे वेळ आहे, तर आपण क्लासला जॉईन व्हा, ज्या माध्यमातून आपल्याला जी काही परीक्षा आहे या परीक्षेचे मार्गदर्शन आपण येत्या परीक्षेपर्यंत, परीक्षेच्या 23 तारखेपर्यंत आपण सर्वांना आपल्याला मदत करणार आहोत. मग प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या माध्यमातून आपण नक्कीच पास होणार याची सुद्धा आपण आम्ही घेऊ. लक्षात घ्यायचं आहे की जे पेपर आहे पेपर 1 आणि पेपर 2 2013 पासूनचे जे काही पेपर आहे याचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि हमी याची घेतो आहे की 70% जे प्रश्न आहेत हे 70% प्रश्न हे रिपीट असतात, लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे 70% जो सिलेबस आहे किंवा 70% जे प्रश्न आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मधले असतात, म्हणून आपल्यासाठी ते जड जाणार नाही. फक्त आपल्याला त्यासाठी गायडन्स असणं गरजेचं आहे, स्मार्ट अभ्यास करणं गरजेचं आहे. पुस्तकं कोणती लागणार आहेत ते सुद्धा सांगितलंय, अभ्यास कसा करायचा आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा TETच्या साईटवरून किंवा महा टेटच्या साईटवरून आपण पेपर सेट आहे ते काढू शकता, PDF स्वरूपात पेपर उपलब्ध आहेत आणि त्या माध्यमातून आपले बीएड धारक विद्यार्थी, डीएड धारक विद्यार्थी आणि आपले जे शिक्षक आहेत, जे सेवेत रुजू आहे, TETचा जो निर्णय आला सुप्रीम कोर्टाचा, हे सर्व शिक्षक या ठिकाणी अभ्यास करू शकता. आणि ऑनलाईन जी बॅच आहे आपली 6:30ला डेली चालू होईल ऑनलाईन बॅच सायंकाळी, ज्यामुळे आणि यात कोणताही एक रुपयाही तुम्हाला पे करावा लागणार नाही, कारण तुम्हाला पे करून तुम्हाला इकडे तिकडे तुम्हाला घेता येणार नाही. तर अशा सर्व शिक्षकांना सुद्धा सायंकाळी 6:30 तुम्ही शाळेतून मधून आल्यानंतर तुम्ही क्लासला जॉईन होऊ शकता किंवा इतर डीएड बीएड विद्यार्थी आहेत, ते लायब्ररीत असतील, त्यांना सायंकाळी दिवसभर अभ्यास करत असतील तर सायंकाळी सुद्धा तुम्ही क्लास करू शकता. तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी क्लासला जॉईन होण्याकरता Snehnils Art Of Teaching या ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि तसंच त्यात नोटिफिकेशन सुद्धा येईल आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज या क्लासचे नोटिफिकेशन येईल आणि क्लास तुम्हाला करता येणार आहे. आणि आपण टीईटी असं व्हायला नको की माझं 2 मार्काने राहिलं, माझे 4 मार्काने राहिलं किंवा मी पास होऊ शकलो नाही, अशी खंत तुम्हाला आयुष्यात पुढे यायला नको. यासाठी या असलेल्या 60 दिवसाचा चांगला उपयोग करा आणि स्मार्ट अभ्यास करा, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.